Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संवाद यात्रेचं आयोजन. मागील 7 वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना शिक्षण, पाणी, वाहतूक, आरोग्य, कचरा, प्रदूषण, बेरोजगारी, वाढती गुन्हेगारी, बेरोजगारी, महिला सुरक्षितता अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे आणि या समस्या सोडवण्यात राज्य सरकार आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील प्रशासन सपशेल अपयशी ठरले आणि या सामान्य नागरिकांचा आवाज भ्रष्टाचारात बुडालेल्या आणि कुंभकर्णी झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाच्या समोर मांडण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं लवकरच शहरात आणि सर्व परिसरातून संवाद यात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष मयूर जाधव यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. तसेच पिंपरी राखीव विधानसभा मतदारसंघातून सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं मी अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले असून आगामी विधानसभा निवडणुकीत मला उमेदवारी द्यावी अशी मागणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार यांच्याकडे केलेली असल्याची माहिती मयूर जाधव यांनी यावेळी दिली आहे. 10 ते 12 वर्षापासून शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन पुरोगामी विचाराच्या पक्षामध्ये काम करायचं ठरवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय कामाला सुरुवात केली आणि यामध्ये मी शहरामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून 2012पासून काम केलं आहे. माझ्या कामाची दखल घेऊन 2017पासून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मला पक्षानं दिली. तसेच आता मी 2021पासून राज्यस्तरावर सामाजिक न्याय विभागामध्ये काम करत आहे. मला 2023पासून आदरणीय शरद पवार साहेब यांनी सामाजिक न्याय विभागाचा शहराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. सामाजिक न्याय विभागाचे अंतर्गत विविध कार्यक्रम करून पक्षाचे संघटन वाढवण्यासाठी मी नेहमी अग्रेसर राहिलेलो आहे. शहरातील अनेक कामगारांच्या कंपनीकडून पगार कपात आणि ग्रॅज्युएटी संदर्भातल्या अडचणी आमच्या विभागाकडून सोडवण्यात आलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरात मागासवर्गीयांच्या घरांवर कारवाई होणार होती, त्या ठिकाणी त्यांचं हक्काचं घर जाऊ नये म्हणून कारवाई थांबवण्यासाठी पुढाकार घेतला. विद्यार्थी, तरुण, महिला, ज्येष्ठ अशा नागरिकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्यासोबतच सामाजिक सलोखा निर्माण करत पक्ष संघटनेमध्ये जास्तीत जास्त लोकांना एकत्रित करत पक्षाची ताकद वाढवण्याचं काम मी माझ्यासोबतच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलंय. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने अनेक वर्षांपासून आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप अशा कार्यक्रमाचं आयोजन करीत मातंग समाजातील युवक युवतींना शिक्षण आणि उच्च शिक्षणासाठी मदत आणि मार्गदर्शन करत आहे. माझ्यासोबत काम करणारे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजातील बंधू भगिनी यांनी मला पिंपरी विधानसभेतून उमेदवारी द्यावी अशी मागणी पक्षाच्या वरिष्ठांकडे केलेली आहे. मी देखील पिंपरी विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. पक्षाच्या वतीनं लवकरच माझ्या उमेदवारीची घोषणा होण्याचे संकेत देखील मला मिळालेले आहेत.
आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार यांचे विचार तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि मागील 7 वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत झालेला भ्रष्टाचार मतदाराच्या पुढे मांडण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील 8ही प्रभागांमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं संवाद यात्रा देखील काढण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची ताकद वाढलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचे असणारे चिन्ह घरोघरी पोहोचवणे, पवार साहेबांनी केलेली कामे लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या अडचणी समजून घेणे, सोबतच पक्षाचा प्रचार आणि प्रसार करून विधानसभा निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती करणे हा मुख्य उद्देश संवाद यात्रेचा असणार आहे. आणि देशाबरोबरच पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा पाणी वाहतूक पुणे शहराप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील VRT प्रकल्प रद्द करणे, रस्ते मोठे करणे, हवेचे प्रदूषण, मुठा पवना आणि इंद्रायणी नदीचे प्रदूषण, प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील सुविधा वाढवणे, स्मार्ट सिटी प्रकल्पाचा उडालेला बोजवारा, आरोग्य, कचरा, वैद्यकीय, बेरोजगारी, महागाई, महिलांची सुरक्षा, गुन्हेगारी, कामगार कपात, ठेकेदारी पद्धतीनं काम, झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांच्या समस्या, मध्यमवर्गीय कुटुंबाचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांवर संवाद यात्रेच्या माध्यमातून लोकांना भेटून जनजागृती करण्यात येणार आहे.
उद्या 7 तारखेला, 7 तारखेपासून पिंपरी मतदारसंघात प्रभाग वाईज जे काही आपला सामाजिक न्यायाच्या वतीने तुम्ही अध्यक्ष नात्याने दौरा आहे, त्याविषयी काय माहिती द्या?
प्रभाग पिंपरी विधानसभा संवाद यात्रा, या संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण पिंपरी विधानसभेमध्ये जे 8, 8.5 प्रभाग येतात त्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही एक पदयात्रा करणार आहोत. ही पदयात्रा एक साधारणतः 4 ते 5 किलोमीटरची पदयात्रा असेल. या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही नागरिकांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या समस्या अडचणी जाणून जाणून घेणार आहोत आणि त्या समस्यांवर काम करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
थोडी सविस्तर माहिती पाहिजे त्याला धरून.
हो, अशा प्रकारे तुम्ही आता संवाद यात्रा चालू करताय किंवा त्याचा प्रत्येक रविवारी तुम्ही
सहभाग त्याचा रूट कसा असणार आहे, कोणते कोणते प्रभाग कसे,
हो हो हा पूर्ण पाहिजे का? अच्छा,
संपूर्ण सुरुवात
पूर्ण मतदारसंघामध्ये आपण जाणार.
पूर्ण, हा ठीक, अच्छा अच्छा.
मतदारसंघात तर मतदारांपर्यंत जाताय तुम्ही, काय कोणते मुद्दे घेऊन जाताय तुम्ही? एकच.
पिंपरी विधानसभा संवाद यात्रा, या संवाद यात्रेच्या माध्यमातून पिंपरी विधानसभेमध्ये जे संपूर्ण 8, 8.5 प्रभाग येतात त्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही पदयात्रा करणार आहोत. ही पदयात्रा एक 3 ते 4 किलोमीटरची पदयात्रा असणार आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये राज्यामध्ये वाढणारी बेरोजगारी, महागाई, गुन्हेगारी, आज पिंपरी विधानसभेमध्ये सामाजिक सुरक्षेचा, महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. या सगळ्या समस्यांना घेऊन आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यांच्या समस्या अजून याच्या इतरही अजून ज्या समस्या असतील, अडचणी असतील त्या जाणून घेणार आहोत. प्रत्येक रविवारी एका प्रभागामध्ये आम्ही ही पदयात्रा करणार आहोत. अशा टोटल 8 पदयात्रा आम्ही करणार आहोत आणि नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
भाऊ, काय सांगाल? खरं तर पाहिलं गेलं तर सामाजिक न्याय विभागाकडून आपण विधानसभेला इच्छुक आहात का?
हो, नक्कीच मी इच्छुक आहे आणि आम्ही तयारी करत आहोत त्या हिशोबाने. आज प्रत्येक बूथवर आणि प्रत्येक मतदारापर्यंत आमचा पोहोचण्याचा या पिंपरी विधानसभा संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न असणार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.